जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर हे बाबासाहेब कसे झाले हे पाहिले होते. बाबासाहेबांची जिव्हाळ्याची वागणूक, पितृतुल्यता, त्यांच्यात भिनलेली तत्त्व, स्वातंत्र्य समता आणि बंधुता यामुळे कोट्यावधी जनतेने त्यांना बाबासाहेब ही पदवी दिली होती. त्याचप्रमाणे आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेल्या बौद्ध धर्माच्या पुनर्जीवनाचा थोडक्यात आढावा घेणार आहोत. आयुष्याच्या शेवटी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बौद्ध धर्माचा ध्वज संपूर्ण भारतात उभारण्याचा निर्धार केला होता. डिसेंबर 1954मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तिसऱ्या जागतिक बौद्ध परिषदेला रंगून येथे उपस्थित राहून त्यांनी आपल्या भाषणात बौद्ध धर्माच्या कार्याविषयी व प्रचाराविषयी प्रखर आणि चिंतनशील विचार मांडून संपूर्ण तयारी झाल्यानंतरच बौद्ध धर्माचा प्रसार करीन असे वक्तव्यही केले होते. आणि तेथून आल्यावर बाबासाहेबांनी रंगून येथील जागतिक परिषदमध्ये भेट म्हणून भेटलेल्या भगवान गौतम बुद्ध मूर्तीचे पुण्याजवळील देहू रोडवरील नवीन बांधलेल्या बुद्ध विहारामध्ये 25 डिसेंबर 1954 साली अनावरण केले. किमान 1200 वर्षानंतर बुद्ध मूर्ती स्थापनेचा प्राणप्रतिष्ठा करण्याचा मान आपल्या दलित समाजाचा आहे, या त्यांच्या अभिमानाची इतिहासात नोंद झाली. तशी 13 ऑक्टोबर 1935मध्ये बाबासाहेबांनी येवले मुक्कामी केलेल्या धर्मांतराच्या घोषणेचा प्रसार भारतभर झालाच होता. त्याचे चर्चासत्राचे पडसाद दिवसेंदिवस दिसून येतच होते. शिवाय रंगून येथील जागतिक बौद्ध परिषदमध्ये बाबासाहेबांनी स्पष्टही केलं होतं की बौद्ध धर्मावर सामान्य माणसासाठी अगदी सोप्या भाषेत मी एक ग्रंथ लिहित आहे आणि तो पूर्ण झाला की मी बौद्ध धर्म स्वीकारेन. लंडन येथील ब्रिटिश ब्रॉडकास्टिंग कॉर्पोरेशन अर्थात BBCने मे 1956मध्ये बाबासाहेबांचे एक भाषण प्रसिद्ध केले होते. भाषणाचा विषय होता, मला बौद्ध धर्म का आवडतो आणि सध्या परिस्थितीत तो जगाला कसा उपयुक्त आहे. आपल्या भाषणात बाबासाहेब म्हणतात, मला बौद्ध धर्म आवडतो कारण कुठल्याही धर्मात जी तीन तत्वे सापडत नाहीत ती तीन तत्वे मला बौद्ध धर्मात सापडतात. बौद्ध धर्म मला प्रज्ञा शिकवतो, तो मला अद्भुतता आणि अंधश्रद्धा शिकवित नाही. तो मला प्रज्ञा, करुणा आणि समता ही तत्वे शिकवतो आणि मनुष्याच्या चांगल्या आणि सुखी जीवनाला याची खूप आवश्यकता आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 24 मे 1956ला मुंबईला आल्यावर त्यांनी नरे पार्क येथे बुद्ध जयंतीच्या समारंभाच्या प्रसंगी आपण ऑक्टोबर महिन्यात बौद्ध धर्माची दीक्षा घेणार आहोत अशी घोषणा केली होती. जून 1956पासून बाबासाहेब दिल्लीतील अलीपूर रस्त्यावरील घर क्रमांक 26मध्ये राहत होते. पण शारीरिक आजाराने त्रस्त आणि थोडे थकलेले होते. शिवाय मनाने निराशही होते. त्यांच्या पायाला त्यांच्या शरीराचे ओझे पेलत नव्हते. त्यांची दृष्टीसुद्धा ही अधोहोत चालली होती. कोणाचा तरी आधार घेतल्याशिवाय त्यांना हिंडता फिरता येत नव्हतं. गेली 10 वर्षे प्रकृती ठीक नव्हती. नित्यनियमितच्या औषधाने फारसा फरक न जाणवल्याने मित्राकडून औषध मिळवण्यासाठी नेहमी प्रयत्न करायचे.
याच कारणाने घरामध्ये सवितामाई आणि त्यांच्यासोबत त्यांची कधी आरडाओरड होत असे. थकलेल्या, आजाराने परिपूर्ण त्रस्त असलेल्या बाबासाहेबांच्या हृदयात अपरंपार एक दुःख होतं. आपले जीवित कार्य आपण पूर्ण करू शकत नाही या जाणीवेनं कधीकधी ते ओक्साबोक्सी रडत असत. आपल्या लोकांना आपल्या डोळ्यादेखत राज्यकर्ते जमात त्यांना बनवायची होती, परंतु रोगाने ते जर्जर झालेले होते. ते म्हणत असत, ज्या देशात इतके पूर्वग्रह दूषित मनाचे लोक असतात त्या देशात जन्म घेणे खूप मोठे पाप आहे. मला सर्व बाजूने शिव्याशाप खावे लागले तरीही मी केलेले कार्य पुष्कळच मोठे आहे आणि मी माझे कार्य मरेपर्यंत असेच चालू ठेवीन. एके दिवशी बाबासाहेब नानकचंद रत्तूला म्हणाले, माझ्या लोकांना सांग, जे काही मी केलं आहे ते मी अनंत हाल अपेष्टा आणि आयुष्यभर दुःख भोगून माझ्या विरोधकांशी लढून मिळवले आहे. खूप प्रयासाने हा काफिला जेथे दिसतो आहे तेथे आणून ठेवला आहे. मार्गात कितीही अडचणी संकटे आले तरी तो काफिला मागे सरता कामा नये. जर माझ्या सहकार्यांना तो काफिला पुढे नेता येत नसेल तर तो त्यांनी तेथेच ठेवावा, पण काही झाले तरी तो मागे नेता कामा नये. हाच माझ्या लोकांना माझा संदेश आहे. 14 ऑक्टोबर 1956 हा धर्मांतरासाठी योजलेला दिवस जवळ येत चालला होता. त्यांचे निष्ठावंत अनुयायी मोठ्या उत्सुकतेने त्यांच्याशी चर्चा करीत असत. ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात बाबासाहेबांनी आपला निष्ठावंत अनुयायी शंकरानंद शास्त्री यांच्याशी धर्मांतराविषयी चर्चा केली. त्यावेळी त्यांनी शंकरानंद शास्त्री यांना सांगितले की दीक्षाभूमी मुंबई, सारनाथ किंवा नागपूर या ठिकाणी हा धर्मांतर सोहळा पार पाडू, पण यापेक्षा माझा कल हा जास्त नागपूरकडेच अधिक आहे, कारण बुद्धधर्मीय नागलोक यांची ती प्राचीन काळाची पुण्यभूमी आहे. मी बौद्ध धर्माचे चक्र पुन्हा गतिमान करीन, माझ्या गुरुचा उपदेश दाही दिशेत पसरवीन आणि ज्या कोणाला माझ्यासोबत धर्मांतर करायचे आहे त्यांचे मी स्वागत करीन. ज्यांना माझ्याबरोबर यायचे नाही त्यांना कुठेही जायला मोकळीक आहे. भारतीय बौद्ध जन समितीच्या शाखेचे कार्यवाह वाम गोडबोले यांना दिल्लीला बोलावून घेतले. नागपूरला दीक्षा समारंभ कसा साजरा करायचा याबद्दल सविस्तर चर्चा केली. तो समारंभ अत्यंत यशस्वी आणि आकर्षक होण्यासाठी भारतीय बौद्ध जन समितीच्या जाहीर पत्रकाद्वारे दलित समाजाच्या लोकांनी पांढरे शुभ्र कपडे परिधान करून यावे असे जाहीर प्रसिद्ध केले होते. 23 सप्टेंबर रोजी बाबासाहेबांनी एक पत्रक काढून आपण नागपूर येथे विजयादशमीच्या दिवशी 14 ऑक्टोबर 1956ला सकाळी 9 ते 11 या वेळेत बौद्ध धम्माची दीक्षा घेणार आहोत अशी घोषणा केली आणि त्यासाठी गोरखपूर जिल्ह्यातील कुशीनारा येथील महास्थवीर चंद्रमणी यास दीक्षा द्यावयास यावे असे पाचारण केले गेले.
बाबासाहेब आपली पत्नी आणि आपला कार्यवाहक नानकचंद रत्तूसोबत 11 ऑक्टोंबरला दुपारी विमानाने दिल्लीहून नागपूरला आले. त्यांची राहण्याची सोय नागपुरातील श्याम हॉटेलमध्ये केली होती. याच समारंभासाठी किमान एक आठवडाभर अस्पृश्य वर्गाचे, पण विशेषतः महार जातीचे हजारो स्त्री पुरुष व मुले येत होते. ते मध्य प्रांत, वऱ्हाड आणि मुंबई राज्य या भागातून आपापल्या परीने आले होते. कोणी पायी तर कोणी मोटार गाडी तर कोणी आगगाडीने येत होते. संपूर्ण नागपूर पांढऱ्या वस्त्राने आणि बौद्ध धर्माच्या पवित्र वातावरणाने फुलून गेले होते. बाबासाहेब करे पुकार, बौद्ध धम्माचा करो स्वीकार, आकाश पातळ एक करा, बौद्ध धम्माचा स्वीकार करा, या घोषणेने दणाणून गेले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना व त्यांच्या लाखो अनुयायांना धम्मदीक्षा देण्यासाठी श्रद्धानंद पेठेतील चोखामेळा वसतिगृहाशेजारी अंबाझरी मार्गालगत 14 एकराचे विस्तीर्ण मैदान निवडले होते. संपूर्ण मैदान हे पांढऱ्या, निळ्या, हिरव्या पताका, तोरणे आणि ध्वजांनी सजलेले होते. 14 ऑक्टोबर 1956ला बाबासाहेब सकाळी उठून गरम पाण्याने स्नान करून नानकचंद रत्तूकडून समारंभाची संपूर्ण व्यवस्था झाली असल्याची खात्री करून घेतली. कोरा करकरीत पांढरा शुभ्र लांब कोट, पांढरा सदरा आणि नवीन रेशमी पांढरे धोतर परिधान करून सकाळी 8:30 वाजेदरम्यान श्याम हॉटेलमधून आपले सहकारी आणि आपली पत्नी सवितामाई समवेत दीक्षाभूमीवर मोटारगाडीने यायला निघाले. सवितामाईने सुद्धा पांढरे लुगडे परिधान केले होते. बाबासाहेबांना व्यासपीठावर घेऊन जात असताना लक्षावधी लोकांनी अतिउत्साहाने त्यांचे स्वागत केले. बाबासाहेबांच्या एका हातात काठी आणि दुसरा हात नानकचंद रत्तू यांच्या खांद्यावर ठेवून बाबासाहेब हे आपल्या लक्षावधी अनुयायांना दर्शन देण्यासाठी उभे राहिले. तेव्हा त्या जनसागराने टाळ्याचा लाटांचा त्यांच्यावर वर्षाव केला. 9 वाजले होते. व्यासपीठावरील एका टेबलावर लहान ब्रास धातूची बुद्धाची मूर्ती ठेवली होती. त्याच्या दोन बाजूस दोन वाहक ठेवले होते. धुपाचा घमघमाट. व्यासपीठावर महाबोधीचे कार्यवाहक देवप्रिय वालेसिंग, सारनाथचे थेरो भिक्षू सद्दातिसा, भिक्षू परमशांती, सामतचे संघरत्ना, साचीचे पन्नातिसा, हुबळीचे परमशांती भिक्षू पन्नानंदा हे बौद्ध धर्म उपदेश बसले होते. समारंभाला कुमारी इंदुमती बळवंत वऱ्हाळ यांच्या एका मराठी गौरवगीताने सुरुवात झाली. 80 वर्षाचे वयोवृद्ध महास्थवीर चंद्रमणी आणि भगवे चिवर परिधान केलेले दुसरे चार भिक्षू हे पाली भाषेतून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांची पत्नी सवितामाई यांना बुद्धम शरणम गच्छामी, धम्मम शरणम गच्छामी, संघम शरणम गच्छामी शरणतय म्हणून घेतले.
जीवहत्या, चोरी, असत्य भाषण, अनाचार आणि मद्य यापासून अलिप्त राहण्याविषयी पंचशील ग्रहण करून घेतले. बाबासाहेब शपथ घेताना बुद्धाच्या मूर्तीसमोर भक्तिभावाने मस्तक नम्र करून उभे होते. शपथविधी होताच तथागत भगवान बुद्धाला 3 वेळा वंदन केले. तेथील जनसमुदाय अत्यंत उत्सुकतेने आणि तन्मयतेने पाहत होता. बाबासाहेबांनी बुद्धमूर्तीला पुष्पहार वाहिला. हे झाल्यावर बाबासाहेबांचे बौद्ध धर्मात आगमन झाल्याचे घोषित करण्यात आले. त्याचबरोबर बाबासाहेब आंबेडकर की जय, भगवान बुद्ध की जय अशा गगनभेदी घोषणा देण्यात आल्या. बहुजन हिताय बहुजन सुखाय. बाबासाहेबांचा बुद्ध धर्मात प्रवेश होताच त्यांच्या अनुयायांनी त्यांना पुष्पहार घातले. समारंभास उपस्थित देवप्रिय वालेसिंग यांनी बाबासाहेब व सविता माईस भगवान बुद्धाची मूर्ती भेट दिली. बाबासाहेबांनी घोषित केले की मी माझ्या जुन्या धर्माचा त्याग करून आज पुन्हा जन्म घेत आहे आणि मी पुढे मनुष्य जातीमध्ये समानतेचा प्रसार करण्यासाठी आयुष्य व्यतीत करीन. आणि उद्गारले, ज्यांना बौद्ध धर्माची दीक्षा घ्यायची आहे त्यांनी उभे राहावे. जनतेचा तो प्रचंड समुदाय उठून उभा राहिला. तथागत भगवान बुद्धांनी पहिले धम्मचक्र परिवर्तन सारनाथ येथे केले होते. त्याचप्रमाणे बाबासाहेबांनी धम्मचक्र परिवर्तनास नागपुरातून प्रारंभ केला. त्यांनी 3 शपथ, पंचशील आणि 22 प्रतिज्ञा म्हणाव्यास सांगितल्या आणि जवळजवळ 3 लाख अनुयायांनी त्रिशरण, पंचशील आणि 22 प्रतिज्ञा शपथ घेऊन बौद्ध धर्माचा स्वीकार केला. दुसऱ्या दिवशी याच ठिकाणी अनुयायांच्या खूप मोठ्या समुदायाला बौद्ध धर्माची दीक्षा दिली. आणि त्यावेळेस ते म्हणाले होते, मी हिंदू म्हणून जन्मास आलो तरी मी हिंदू म्हणून मरणार नाही. अशी मी जी 1935 साली प्रतिज्ञा केली होती ती माझी प्रतिज्ञा मी पूर्ण केली आहे. अशा गोष्टी घाईने करणे यावर माझा विश्वास नव्हता, म्हणून 20 वर्षानंतरच हा परिपक्व असा निर्णय घेऊनच मी धर्मांतर केले आहे. अशा प्रकारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धम्मचक्र परिवर्तन घडवून आणले. खरोखर ते युगप्रवर्तक घटनेचे शिल्पकार होते. युगप्रवर्तक घटना घडवून त्यांनी असे बुद्ध धम्माचे पुनर्जीवन केले. जय भीम अशा त्या महामानवाला. व्हिडिओ आवडल्यास अवश्य लाईक करा. ही माहिती इतरांपर्यंत पोहोचवण्यासाठी अवश्य शेअरही करा. यासारखे अधिक माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. नमो बुद्धाय. जय भीम.